थोडे.
नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज जे कलेक्शन आपण बघणार आहोत ते व्हाईटमध्ये असणार आहे, जे की सव्वीस जानेवारी स्पेशल असणार आहे. तर जॉईन व्हायचं आहे लवकर सगळ्या सर्वांनी, लवकर जॉईन व्हायचं आहे सर्वांनी. आजचं कलेक्शन बघायला, जे की सव्वीस जानेवारी स्पेशल असणार आहे, व्हाईटमध्ये, ऑफ व्हाईटमध्ये, मोती कलरमध्ये, ते बघण्यासाठी तुम्ही पटापट जॉईन व्हायचं आहे चॅनलला लवकर, फास्टमध्ये एकदम जॉईन व्हा सर्वांनी. सो छोटीशी स्ट्रीम असणार आहे आज लाईव्ह, जे की ट्वेंटी सिक्स जन जानेवारी स्पेशल असणार आहे. ऑफ व्हाईटमध्ये असणार आहे, व्हाईटमध्ये असणार आहे, मोती कलरमध्ये असणार आहे. बघूया आपण कलेक्शन. त्यासाठी पहिले लाईक करायचं आहे चॅनलला, सबस्क्राईब करायचं आहे, प्लस लवकरात लवकर जॉईन व्हायचं सर्वांनी. लवकर लवकर जॉईन व्हा, लवकर लवकर जॉईन व्हायचं सर्वांनी, लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे सर्वांनी. पटापट लाईक करायचं आहे चॅनलला आणि सबस्क्राईब पण करायचं आहे नवीन असणार आहे ते. उद्यापासून तुमच्यासाठी सर्वांसाठी एक मी नवीन असे प्लॅन आणला आहे, ते तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्येच कळेल. त्यासाठी तुम्हाला आज सबस्क्राईब करायचं पाहिजे चॅनल आणि जॉईन व्हायचं पटापट लवकर सर्वांनी. सांगा लवकर. सुंदर असा कलर आहे, एकदम मोती कलर असणार आहे.
प्राइस आहे बत्तीसशे रुपये. सो स्क्रीनशॉट नक्कीच घ्या आणि शेअर करा. त्यानंतर मोती कलरमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये आहे, ब्ल्यू कॉन्ट्रास्ट आहे. हिची प्राइस असणार आहे तेहतीसशे रुपये, जे की मोती कलरमध्ये आहे. मोती विथ कॉम्बिनेशन दिलंय, नाजूक बुट्टा दिला पूर्ण ब्ल्यू कलरचा आणि तेहतीसशे रुपये प्राइस आहे फक्त तेहतीसशे रुपये. सो लवकरच स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा आमच्या नंबरवर. डिटेल्स तुम्हाला तिथे पण भेटून जाईल सगळं. त्यानंतर कॉपरमध्येच आहे आणि या साडीची प्राइस आहे फक्त फक्त सत्तावीसशे पन्नास. सत्तावीसशे पन्नासमध्ये इतकं सुंदर असं तुम्हाला कलेक्शन येतं आज, जे की असणार आहे सव्वीस जानेवारी स्पेशल. बघू शकता तुम्ही लुक साडीचा, सुंदर असा पूर्ण डबल पल्लूची डिझाईन दिली आहे, जो की हँडलूम डबल पल्लू साडी असते. सेम टू सेम त्याचा पल्लू बनवला साडीवर आणि चटाई बॉर्डर आहे व्हाईटवर. सुंदर असं कलेक्शन आजचा. तो नक्की सांगा कसा वाटला. पल्लू तर अतिशय प्युअर साडीचा दिला तुम्हाला, जो की असतो डबल पल्लू. सो फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि व्हायरल करून टाका हा पीस खूप. आणि ऑल ओव्हर साडीवर बुट्टा आहे तुम्हाला आणि ब्लाऊज पीस पण तुम्हाला सेल्फमध्ये येणार आहे व्हाईट. सो सुंदर अशी प्रॉपरली साडी आहे, नक्की स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर जो ट्रायंगल बुट्टामध्ये आहे, त्यानंतर जो जो पॅटर्न आहे तो ट्रायंगल बुट्टामध्ये आहे, जी की ट्रायंगल बुट्टा येणार तुम्हाला साडी. हा पल्लू येणार आहे साडीचा. बुकिंग नंबर तुम्हाला कमेंटमध्ये दिला असेल हरिका मॅडम, किंवा आमच्या लीडर्सचा पण कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. लीडर्सचा पण नंबर आहे लिंकमध्ये, तिथून तुम्हाला ऑर्डर देऊ शकता तुम्ही लीडर्सच्या थ्रू पण आपल्या, किंवा डिरेक्ट पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बुट्टा साडी सुंदर असा व्हाईट कलर बघू शकता तुम्ही. पल्लू पण खूप सुंदर आहे साडीचा. आणि आपला प्ले स्टोअरवर ॲप आहे, तुम्हाला हे कलेक्शन प्ले स्टोअरवर सुद्धा सो कलेक्शन कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं सर्वांनी. सो स्पेशली हे जे आज व्हाईट कलेक्शन आहे ते सव्वीस जानेवारी आणलं फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी आणलंय सर्वांसाठी. सो त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायचे चॅनलला. आणि कॉन्ट्रास्ट असणार याच्यावर ब्लाऊज पीस, सुंदर ग्रीन बॉर्डर येणार आहे, नाजूक नाजूक असे स्टार दिले आहे ग्रीन साडीवर.
सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे, ग्रीन विथ. त्यानंतर ही पण एक ब्रॉकेट काटमध्ये आहे, व्हाईट कलरची येणार, प्युअर व्हाईट एकदम सुंदर असं असावाली काट आहे याच्या साडीच्या. आणि प्राइस असणार आहे तीन हजार आठशे साडीचे. आणि <coughs> सुंदर असा बुट्टा दिलाय तुम्हाला पूर्ण साडीवर ऑल ओव्हर. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा लुक दिलाय प्रॉपरली साडीवर, काट, कलर कॉम्बिनेशन, टावर. सो तुम्ही नक्की सांगायचं तुम्हाला कसं वाटतं. तुम्हाला लीडर्स लोक पण मेसेज करणार, तुम्ही कमेंटमध्ये जर इन्क्वायरी करत असाल तर तुम्हाला मेसेज करतील लीडर लोक. तुमचे जे कमेंट आहे त्याचा रिप्लाय आपले लीडर्स देणार आहे तुम्हाला प्रॉपर. सो तुम्ही कमेंट करायचा फक्त. त्यानंतर बनारसी सिल्कमध्ये जे की कॉन्ट्रास्ट असणार आहे, साडी पूर्ण सेल्फ आहे, ब्लाऊज पीस आणि सा thank you Pooja madam comment केल्याबद्दल. बनारसी सिल्कमध्ये असणारे पूर्ण बुट्टा येणार आहे, डॉलर बुट्टा विथ कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. सुंदर असा कलर आहे, पूर्ण मोती कलर. बनारसी सिल्क खूप सॉफ्ट असणार आहे. याचा पण स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा. त्यानंतर जो पॅटर्न आहे तो सेवन मुनियामध्ये, वन साइड सेवन मुनिया. याचे पण खूप फॅशन चालू आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे. मला ओपन करून दाखवतो, खूप रिच वाटते ही साडी. की वन साइड सेवन मुनियामध्ये येणार तुम्हाला. सेवन मुनिया कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. पल्लू बघायचं तुम्हाला, सेवन मुनिया सॉफ्ट सिल्क, सुंदर असा लुक येणार आहे सेवन मुनियाचा प्रॉपर. ब्लाऊज पीस जे येणार साडीचा ते पण डिझायनर येणार आहे, याच्यावर पण डिझायनर ब्लाऊज आहे. सो लवकरच ऑर्डर करायची आहे. याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सव्वीसशे रुपये. सव्वीसशे रुपये प्राइस आहे साडीची, प्राइस आहे सव्वीसशे रुपये, दोन हजार सहाशे. फक्त दोन हजार सहाशे मध्ये तुम्हाला सेवन मुनिया साडी भेटणार आहे, ते पण फक्त शिवशाहीमध्येच. सो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि शेअर करायचा आहे दिल्या नंबरवर.
त्यानंतर मोती कलरमध्ये सेल्फमध्ये अशी जॉर्जेटमध्ये येणार तुम्हाला. या साडीची प्राइस असणार आहे तीन हजार नऊशे. प्युअर जॉर्जेट असणार आहे. सुंदर असं जॉर्जेट सिल्क लाईट वेट येणार आहे. कुरी बुट्टी दिली आहे ऑल ओव्हर पूर्ण साडीवर. खूप सुंदर मोती कलर आहे जॉर्जेट सिल्कमध्ये, एकदम लाईट वेट असणार साडी आणि पूर्ण साडीवर पुरा बुट्टा आहे, जो की खूप सुंदर बनवतो साडीला अजून. आणि ब्लाऊज पीस याचं सेल्फमध्ये येणार तुम्हाला. आणि आजचं जे कलेक्शन होतं ते फक्त व्हाईट आणि ऑफ व्हाईटमध्ये होतं, जे की सव्वीस जानेवारीसाठी स्पेशल होतं आहे पूर्ण कॉपर सिल्कमध्ये. आणि प्राइस आहे फक्त आणि फक्त साडे अठराशे रुपये. कॉपर बुट्टा दिला पूर्ण साडीवर तुम्हाला टोटली. सो नक्की सांगायचं आहे, दाखवतो ना, व्हाईट ग्रीन पण आहे आपल्याकडे मॅडम. मी सगळे याचा फॅब्रिक सॉफ्ट सिल्क आहे, पण खूप सुंदर वाटते साडी घातल्यावर. साडीची प्राइस आहे तेवीसशे पन्नास. खूप रिच वाटतं साडी तुम्हाला. मी थोडासा मिऱ्या टाकून दाखवतो की साडी दिसणार कशी आहे प्रॉपर. हे बघा, सुंदर असं कलेक्शन आजचं ऑफ व्हाईटमध्ये. आणि मिऱ्या पण एकदम इझिली पडणाऱ्या साडीचं तुम्हाला बघू शकता. सुंदर असं लुक येणार आहे साडीचा. आणि प्राइस आहे तेवीसशे पन्नास, ऑफ व्हाईट कलर. त्यानंतर सेल्फमध्ये आहे मोती कलरमध्येच. प्राइस असणार याची सव्वीसशे. डबल बुट्टा दिला आहे याच्यावर, डॉलर प्लस कोरी. ही असणार आहे गार्गी सिल्कमध्ये, सुंदर अशी गार्गी सिल्क साडी आहे. आणि प्राइस आहे फक्त फक्त सव्वीसशे रुपये. सो नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा आणि सुंदर अशी साडी बाय करून घ्या, लवकर परचेस करून घ्या. त्यानंतर सॉफ्ट सिल्कमध्ये जे की बनारसी काठ आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये बनारसी काठ येणार तुम्हाला विथ पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट, मोती कलरमध्ये, ते पण मोती कलर विथ पिंक कॉम्बिनेशन. सुंदर असं प्रॉपर तुम्हाला लुक येणार आहे, सुंदर साडीचा लुक असणार आहे. आणि ऑल ओव्हर बुट्टा येणार साडीवर, बघू शकता तुम्ही. जे टीचर लोक वगैरे पण एकदम स्टँडर्ड लोक घालू शकतात अशी साड्या, तशीच सेम टू सेम साडी आहे.
आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे पूर्ण साडीवर. लाईक करायचं आहे सर्वांनी पहिले. त्यानंतर टिश्यू सिल्कमध्ये विथ रेड कलरचा contrast, tissue silk with red कलरचं कॉम्बिनेशन. याची प्राइस आहे बत्तीसशे रुपये टिश्यू सिल्कमध्ये. सुंदर अशी टिश्यू सिल्क आहे, प्लस त्याच्यावर फ्लावर दिले तुम्हाला. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे याच्यावर रेड कलरचा डिझायनर, जो की हा ब्लाऊज असणार आहे डिझायनर. सो सांगायचं ते पण तुम्हाला कलेक्शन कसं वाटतं आजचं. सुंदर असा colour combination white plus red. बेंगॉलीमध्ये पण खूप चालतं असं कॉम्बिनेशन, तर की असतं व्हाईट रेड. तर नक्की सांगा कलेक्शन कसं वाटलं व्हाईट रेडचं आजचं, जे की सव्वीस जानेवारी स्पेशल होतं. त्यानंतर मोती कलरमध्ये कलांजली बुट्टीमध्ये याची प्राइस असणार आहे चार हजार आठशे. सेल्फमध्ये <coughs> कॉपरमध्ये असणार आहे, जो की क्रीम बोलू शकतो मी, मोती क्रीम कलर आहे. आणि प्राइस असणार आहे चार हजार आठशे, फक्त आणि फक्त चार हजार आठशे. त्यानंतर एकोणावीसशेची प्राइस असणार आहे या साडीची, जी की असणार आहे ब्रॉकेट काटमध्ये. एकोणावीसशे white red, white with red colour combination, all over पूर्ण साडीवर बुट्टा येणार तुम्हाला विथ रेड कॉन्ट्रास्ट. सुंदर अशी साडी आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला एकोणावीसशे रुपयामध्ये भेटणार आहे. सो लवकरच स्क्रीनशॉट घ्या, शेअर करा आणि नक्की सांगा आजचं व्हाईट कलेक्शन कसं वाटतंय. आणि हे पण सांगा कमेंटमध्ये की उद्या काय आणू मी तुमच्यासाठी, उद्या कुठले पॅटर्न बघायचे तुम्हाला, कमेंटमध्ये सांगत राहा तसं. त्यानंतर जो पॅटर्न आहे तो व्हाईटमध्ये आहे, प्युअर व्हाईट, प्युअर व्हाईट येणार तुम्हाला कलांजलीमध्ये विथ कॉपर बुट्टा. याची पण प्राइस चार हजार आठशे फक्त आणि फक्त चार हजार आठशे फक्त. सुंदर अशी कॉपर बॉर्डर येणार, तुम्ही बघू शकता किती लुक क्लासिक आहे साडीचा आणि प्राइस फक्त चार हजार आठशे. सो नक्कीच सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर जो पॅटर्न आहे त्यानंतर जो पॅटर्न आहे तो प्युअर सिल्कमध्ये आहे, सोळा हजार पाचशे महाराणीमध्ये असणार आहे साडी. पिंक कॉन्ट्रास्ट, सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे पिंक प्युअर सिल्कवर बघू शकता. व्हाईट मोती क्रीम कलर. हा जो असणार आहे तो फॅन्सी पल्लू आहे, पूर्ण सिल्वर सिल्वरमध्ये येणार तुम्हाला साडी. आणि जो पल्लू जो येणार आहे तो राधाकृष्ण पल्लू आहे, तो राधाकृष्ण पल्लू विथ स्काय कलर कॉम्बिनेशन आणि पूर्ण सिल्वरचं असं काम असणार साडीवर. बघू शकता तुम्ही पल्लू कसा आहे साडीचा, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हाईट कलर येणार तुम्हाला, आणि साडी साडीवर बुट्टी येणार आहे, जे की हँडमेड बुट्टी असते, पूर्ण हाताने बनवलेली बुट्टी असते. आणि याची प्राइस असणार आहे तुम्हाला एकोणवीस हजार पाचशे. तर याचा पण स्क्रीनशॉट घ्यायचा, हजार पाचशे. सो सांगायचं आहे व्हाईटमध्ये तुम्हाला कसं वाटलं आजचं कलेक्शन नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि उद्या काय आणू तुमच्यासाठी ते पण सांगा. सुंदर असं कलर कॉम्बिनेशन डबल पल्लूमध्ये, कांचीपुरममध्ये असणार आहे साडी. Thank you Dhanashree madam. सहा हजार पाचशे मोती कलर विथ कांजीवरम बॉर्डर. सुंदर असा कलर आहे हा पण मोती with Kanjeevaram border with red pallu आणि ब्लाऊज पीस पण याला रेड कॉन्ट्रास्ट असणार आहे. सो प्युअरमध्ये जर तुम्हाला बाय करायची असेल तर एकदम सुंदर मोती कलर आहे विथ फक्त प्राइस सहा हजार पाचशे. त्यानंतर जो व्हाईट कलर आहे प्रॉपर व्हाईट येणार आहे with red red colour combination. Red कलरचा पूर्ण बुट्टा असणार आहे, मोर बुट्टी. आणि हा कडियाल साडीचं नाव आहे आणि प्राइस असणार आहे फक्त पंधरा हजार पाचशे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवतो एक साडी. सुंदर असा कलर कॉम्बिनेशन दिला साडीचा, खूप रिच अशी दिसणार साडी, प्रॉपर लुक खूप क्लासिक असणार आहे साडीचा, खूप आणि खूप खूप. बघू शकता पल्लू तुम्ही. आणि पूर्ण साडीवर बुट्टी दिली आहे, मोर बुट्टी, हाफ कडियाल नाव आहे साडीचा आणि प्राइस आहे पंधरा हजार पाचशे. सो लवकरच स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच नंबर दिला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करा किंवा लीडर्सचा पण नंबर आहे, तुम्ही कमेंट करून त्यांच्याकडून पण माहिती घेऊ शकता. त्यानंतर जो तो डबल पल्लूमध्येच आहे विथ गाजरी कलरची बॉर्डर दिली याला डबल पल्लूमध्ये. हँडलूम असणारी साडी, फ्रंट आणि बॅक साईड सेम असते साडीची. फ्रंट साईड आणि बॅक साईड जी आहे ती सेमच आहे. आणि आज फक्त आणि फक्त व्हाईट कलेक्शन होतं, white plus off white collection होतं आज स्पेशल, जे की सव्वीस जानेवारीसाठी होतं फक्त. सो हा व्हाईट कलर कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर जो कलर कॉम्बिनेशन आहे जो की आज ला लास्ट कलर आहे व्हाईटमधला, त्याला ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट दिला आहे आणि प्राईस असणार आहे तेरा हजार पाचशे साडीची. डबल बुट्टी दिली आहे, महाराणी बुट्टी साडीवर, जे की खूप सुंदर बनवते अजून साडीला. आणि चटाई बॉर्डर काटे पूर्ण साडीवर. सुंदर असा colour combination green with white, एकदम सुपर दिसणार आहे साडी. ओपन करतो मी साडी.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे. प्युअर सिल्क साडी असणार आहे पूर्ण टोटल विथ डबल बुट्टा. सुंदर असा collection, colour combination white plus green, proper एकदम ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि डबल बुट्टा दिला आहे. सो कमेंटमध्ये सांगा तुम्हाला साडीचा कलर कसा वाटलाय, कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं आजच्या साडीचं. आणि आजच्या व्हाईट साड्यामध्ये तुम्हाला सगळ्यात छान व्हाईट साडी कुठली वाटली ते पण कमेंट करा, कुठल्या पॅटर्नची वाटली आहे. आणि आजचं जे लाईव्ह होतं ते फक्त व्हाईट साडीसाठी होतं आणि उद्यासाठी मी काय दाखवायचं आहे, कोणता पॅटर्न सांगा कमेंटमध्ये. आणि आजचं क कलेक्शन कसं वाटलं ते पण सांगा, कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा जेवढं होईल तेवढं तुम्हाला स्ट्रीमला. आणि हा कलर व्हाईट कलरला ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट कसा वाटलं ते पण सांगा. आणि आज तुम्ही लाईव्ह.